सराईत गुन्हेगार राजू हत्तुरे येरवड्यात स्थानबद्ध. शहरातील सलगर वस्ती आणि विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार राजू पंडित हत्तुरे, वय वर्ष सत्तावीस, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर दोन, सोलापूर यास पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एम पी डी ए अंतर्गत येरवडा कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार पोलिसांचे एक पथक हत्तुरे यास घेऊन पुण्याकडे रवाना झाले आहे. हत्तुरे याच्याविरुद्ध घातक शस्त्राचा वापर करून गैरकायद्याची मंडळी जमविणे, दगडफेक करणे, खंडणी मागणे, जबरी चोरी, दुखापत करणे, तडीपार आदेशाचा भंग करून साथीदारांच्या मदतीने गुन्हे करणे अशा स्वरूपाचे पाच गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या गुन्हेगारी कारवायामुळे सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन कायदा व सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून सावध करण्यासाठी सन दोन हजार सतरा व दोन हजार तेवीसमध्ये प्रतिबंधात्मक व तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. तडीपारीची कारवाई करण्यात आली होती. त्याच्या वर्तनात तरी सुधारणा झाली नाही म्हणून सलगरवस्ती पोलीस ठाण्याच्या वतीने हत्तुरे यास एम पी डी ए अंतर्गत कारागृहात स्थानबद्ध करण्यात येण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे पाठविण्यात आला होता. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त प्रांजली सोनवणे, अजय परमार, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, उमाकांत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्र सिंग बायस, गोविंद पवार, हवालदार विनायक संगमवार, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले, अतुल न्यामने, वाघमारे, कांबळे, बोरा मणिकर, साळुंके, क्षीरसागर यांनी केली.
Audio Jungle. Audio Jungle.